Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस वाहन चालक पदासंबंधीचे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण मागील पोलीस ड्रायव्हर परीक्षेमधून घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्की दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाईज करा. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असल्यास काय असते? तर गरज असल्यास मार्गिका बदलू शकता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, गरज असल्यास मार्गिका बदलू शकता जर रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असेल तर. ओके, पुढे पाहूया. रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या 2 पट्ट्या असल्यास काय रे, तर पार्किंग करण्याची व थांबण्याची परवानगी नसते, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पार्किंग करण्याची व थांबण्याची परवानगी नसते जर रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या 2 पट्ट्या असतील तर. ओके, आता पहा मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही आपण प्रश्न पाहिले त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पहा, तुमच्यासाठी कोणता प्रश्न आहे, तर भारतात रस्ते अपघाताचे खालीलपैकी मुख्य कारण कोणते आहे? तुमच्यासाठी हे 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्यायाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, चला प्रश्न पुन्हा एकदा पहा. भारतात रस्ते अपघाताचे खालीलपैकी मुख्य कारण कोणते आहे? तुमच्यासाठी हे 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, समोरचा प्रश्न, जर रस्त्यावर सलग पिवळ्या रेषेने मार्किंग केली असेल तर त्याचा अर्थ काय असतो? तर पिवळ्या रेषेला स्पर्श करू नये किंवा ओलांडू नये हा त्याचा अर्थ असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, पिवळ्या रेषेला स्पर्श करू नये किंवा ओलांडू नये. ओके, समोरचा प्रश्न, रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाच्या सलग रेषेचा अर्थ पहा. रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाच्या सलग रेषेचा अर्थ आहे ओव्हरटेक करण्यास मनाई. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ओव्हरटेक करण्यास मनाई. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पहा, 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी कोणते विधान सत्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पहिलं विधान पहा, पादचाऱ्यांच्या तुलनेत रस्त्यांवर वाहनांना अधिक अधिकार आहेत, तर हे विधान चूक आहे. ओके, फक्त झेब्रा क्रॉसिंगवर पादचाऱ्यांना विशेष अधिकार आहेत का, तर हे देखील चूक आहे. आणि असुरक्षिततेच्या कारणामुळे पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालण्याचा अधिक अधिकार प्राप्त आहेत, तर हे बरोबर आहे, अधिक अधिकार प्राप्त आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक असुरक्षिततेच्या कारणामुळे पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालताना अधिक अधिकार प्राप्त आहेत. ओके, समोरचा प्रश्न, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील उजव्या बाजूची लेन कशासाठी वापरली जाते? पहा, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील उजव्या बाजूची लेन ओव्हरटेक करण्यासाठी वापरली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ओव्हरटेक करण्यासाठी. आता पहा मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही आपण प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी आणखी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पहा, तुमच्यासाठीचा प्रश्न, भारतात डॅश डॅश या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. जानेवारी, मार्च, एप्रिल, मे. तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्यायाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, भारतात डॅश डॅश या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. जानेवारी, मार्च, एप्रिल, मे. तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. समोरचा प्रश्न, मोटरसायकल स्वाराने आपणास तीव्र वळण घेऊन ओव्हरटेक केलंय. ओके, तर त्यावेळी आपण काय करणार? तर वाहनाची गती कमी करून मोटरसायकल स्वारापासून सुरक्षित अंतर ठेवायचे. ओके ओके, पहा, एका मोटरसायकल स्वाराने आपणास तीव्र वळण घेऊन ओव्हरटेक केले असेल तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, वाहनाची गती कमी करून मोटरसायकल स्वारापासून सुरक्षित अंतर ठेवायचं. ओके, पुढे पाहूया. जेव्हा मुख्य मार्ग व दुय्यम मार्ग छेदत असतात तेव्हा सर्वप्रथम प्राधान्य कोणाला असतं? तर ते मुख्य मार्गावरील वाहतुकीला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मुख्य मार्गावरील वाहतुकीला, जेव्हा मुख्य मार्ग व दुय्यम मार्ग छेदत असतात त्यावेळी. समोरचा प्रश्न, एकेरी वाहतूक असल्यास रस्त्यावर वाहन रिव्हर्स गिअरमध्ये चालवू शकत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक वाहन रिव्हर्स गिअरवर चालवू शकत नाही. समोरचा प्रश्न, एक दिशा मार्ग असल्यास रस्त्यावर वाहन रिव्हर्स गिअरमध्ये मागे घेतलेले चालते, नाही चालत, अजिबात नाही चालत, तर ते अजिबात चालत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अजिबात चालत नाही. एक दिशा मार्ग असलेल्या रस्त्यावर वाहन रिव्हर्स गिअरमध्ये घेतलेले. ओके, पुढे पाहूया. रस्त्याच्या मधोमध आखलेल्या पिवळ्या रेषांचा अर्थ काय आहे? तर तो आहे रस्त्याचे दोन्ही बाजूने वाहतूक सुरू आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाहतूक सुरू आहे. एक्सप्रेसवेला जोडणाऱ्या आणि एक्सप्रेसवेपासून निघणाऱ्या रस्त्यास काय संबोधले जाते? पहा, एक्सप्रेसवेला जोडणाऱ्या आणि एक्सप्रेसवेपासून निघणाऱ्या रस्त्यास स्लिप रोड म्हटले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, स्लिप रोड. समोरचा प्रश्न, एक असा खराब रोड आहे ज्यावर चार चाकी वाहन ताशी 20 किलोमीटर पेक्षा जास्त वेगाने चालवू शकत नाही. तर अशा खराब रोडवरून चार चाकी वाहन चालवत असताना प्रचलित नियमानुसार सीट बेल्ट लावणे आवश्यक आहे काय? तर 100% आवश्यकच आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 होय. समोरचा प्रश्न, महामार्ग बांधताना त्याच्या बाजूला डॅश डॅश असतात. महामार्ग बांधताना त्याच्या बाजूला सेवा रस्ते असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 सेवा रस्ते. समोरचा प्रश्न पहा, ट्रान्सपोर्ट प्रकारचे मोटर वाहन चालविण्यासाठी अनुज्ञप्ती मिळण्यासाठी कमीत कमी किती आवश्यक वय आवश्यक आहे? पहा, ट्रान्सपोर्ट प्रकारचे मोटर वाहन चालवण्यासाठी कमीत कमी 20 वय वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 20. समोरचा प्रश्न, शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालविताना कोणती पाटी प्रदर्शित करणे गरजेचे आहे? पहा, शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालवताना एल पाटी दर्शवणे आवश्यक आहे. आपण बऱ्याच वेळा वाहनांवर पाहिलेलं आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 एल. समोरचा प्रश्न, गिअर नसणारी दुचाकी गाडी चालविण्याचा परवाना मिळण्यासाठी किमान वय किती? पहा, गिअर नसणारी दुचाकी गाडी चालवायची तर त्याचा परवाना मिळण्यासाठी किमान वयाची 16 वर्षे पूर्ण असायला हवीत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 16 वर्षे. समोरचा प्रश्न, शिकाऊ परवाना किती कालावधीसाठी ग्राह्य असतो? पहा, शिकाऊ परवाना फक्त 6 महिन्यांसाठी ग्राह्य असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 6 महिने. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, वाहनामध्ये खालीलपैकी कोणते कागदपत्र बाळगणे आवश्यक आहे, आवश्यक नाही? ओके, पहा, नोंदणी प्रमाणपत्र बाळगणं गरजेचं आहे, विमान प्रमाणपत्र बाळगणं देखील गरजेचं आहे, वाहन चालवण्याचा परवाना देखील मस्ट आहे आणि आधार कार्ड नसलं तरी चालतं. ओके, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 आधार कार्ड, कारण आधार कार्डचा आणि वाहनाशी काहीच संबंध नाही, ठेवा नाही तर नका ठेवू, तसा काही नियमच नाही. ओके, पण हे तिन्ही ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, शिकाऊ चालक परवाना मिळाल्यानंतर किती दिवसांनी आपोआप पक्का चालक परवाना मिळतो? पहा, शिकाऊ चालक परवाना मिळाल्यानंतर जो पक्का आहे म्हणजे पक्का चालक परवाना आहे तो आपोआप मिळत नसतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तर शिकाऊ परवाना असतो तो 6 महिन्याचा साठी वैध असतो. ओके, ग्राह्य धरला जातो, पण 6 महिन्यानंतर पुन्हा आपल्याला तो जो पक्का लायसन्स काढायचा त्यासाठी आपल्याला पुन्हा जावं लागतं RTOमध्ये. पुढे पाहूया, चालकाचे लायसन्स परवाना निलंबित केलेला असल्यास चालक कोणत्या प्रसंगी वाहन चालवू शकतो? पहा, चालकाचे लायसन्स परवाना निलंबित केला असल्यास चालक कोणत्याही प्रकारे कालावधीमध्ये वाहन चालवू शकत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, निलंबन कालावधीमध्ये वाहन चालवूच शकत नाही. ओके, पुढे पाहूया. शिकाऊ परवाना धारकाने वाहनावर एल या आद्याक्षराची पार्टी प्रदर्शित करणे हे बंधनकारक आहे, मस्ट आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बंधनकारक आहे. समोरचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम 1988 नुसार वयाचे 16 वर्ष पूर्ण केलेली व्यक्ती किती सीसी पर्यंतचे वाहन चालवू शकते? पहा, मोटार वाहन अधिनियम 1988 नुसार वयाचे 16 वर्ष पूर्ण केलेली व्यक्ती 50 सीसी क्युबिक सेंटीमीटर इतके पर्यंतचे वाहन चालवू शकते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 50 सीसी. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस वाहन चालक पदासंबंधीचे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण मागील पोलीस ड्रायव्हर परीक्षेमधून घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्की दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.